दलित चळवळीला हानी पोचते आणि ती नकळतपणे कळत नाही आपल्याला का ते आपल्या थोड्याशा इगोमुळं का हा या प्रकारात म्हणजे जी दलित चळवळ म्हणते जिथं बाबासाहेबांनी सांगून गेले का माझा हा रथ आहे, पुढं नेता नाही आला तर तिथं जिथं आहे तिथं तरी राहू द्या, पण मागे काय घेऊ नका. पण आपल्या एखाद्या चुकीमुळं हा प्रकार तर घडत नाही ना, याची दक्षता घेतली पाहिजे. माझ्या सर्व कार्यकर्त्यांना राहुरी तालुक्याचे एकच सांगणं आहे, वंचित बहुजन आघाडी हा असा एक पक्ष आहे का जी वंचित समाजाची नाव जुळलेली. आज तो ज्या वार्डात असेल राहणारा नागरिक तो मनाने वंचित आहे, पण आज आपली सिस्टीम जर व्यवस्थित नसल्या कारणाने तो आपल्यापाशी येऊ शकत नाही. आपल्याला तिथपर्यंत जाणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण जे स्ट्रक्चर असतं शहराचं असो तालुक्याचं असो ते स्ट्रक्चर मजबूत केलं पाहिजे आपण. त्यासाठी भवितव्यात जोही तालुका अध्यक्ष होईल, जोही शहर अध्यक्ष होईल, त्याला माझं सांगणं हेच राहील का ते स्ट्रक्चर आधी मजबूत करा, का जेणेकरून आपल्याला पुढे आल्यानंतर या आंदोलन निवडणुकीला सामोरे जायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला एक फाउंडेशन तयार पाहिजे. आपण फक्त काहीतरी आविर्भावात वावरतो का जिथं एक मराठीत म्हणे उंटाचा मुक्का घेणं, जे मराठीत तिथं आपली परिस्थिती नसताना आणि ऐपतही नसताना आपण तो प्रयत्न करतोय आणि तो दलित चळवळीत होतच असतो. माझं म्हणणं नाही त्या साध्य करू शकत नाही आपण, पण त्यासाठी आपल्याला खुर्ची तरी लागेल बुवा त्याच्या लेवलमध्ये येण्यासाठी तो प्रयत्न आपण माझ्या त्या मार्गदर्शक सांगणं आहे का तो प्रयत्न तरी आपण केला पाहिजे का आपण त्या लेवलमध्ये येऊ शकू. त्यासाठी सक्षम बनणं पाहिजे का आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं आहे. राहुरी तालुक्यात म्हणजे पूर्ण नगर जिल्ह्यात 144 ग्रामपंचायत ना, पूर्ण ग्रामपंचायतच्या निवडणूक लागलेली आहे. आपल्याला त्यात जरी ओपनमध्ये आपल्याला प्रयत्न करता नाही आले तर राखीव जागेत उमेदवार देण्याचा प्रयत्न करा का जेणेकरून आपल्याला तो मतदार जो वंचित आहे तिथपर्यंत हक्काने जाता येईल, का तो मतदार आपल्याकडे होईल. कमीत कमी जागा जरी आल्या 10-5 जरी ग्रामपंचायतमध्ये आपल्याला शिरण्याचा एक एक जरी शिरण्याचा प्रयत्न केला तरी आपण सक्सेस होऊ. आणि वंचित बहुजन आघाडीचे जेही आज कार्यकर्ते आहेत आपले, कोणतीही कधीही अडचण येऊ त्या कार्यकर्त्यांना, मग ती फक्त वैयक्तिक स्वरूपाची नसावी, तर मी जिल्हा अध्यक्ष या नात्याने त्याची पूर्ण परिपूर्ण मी जबाबदारी घेण्यास तयार आहे. कोणत्याही तुमच्या केसालाही जरी धक्का लागला, आज मी ज्या तालुक्यात काम करतोय, राहाता तालुका, तिथे विरोधी पक्ष नेते होते, यांच्या एवढ्या मोठ्या गटात काम करतोय, तर मलाही आजपर्यंत मला अडचण आली नाही की जे आपण मार्मिक टिपण्या देतो नाही ते कामालाच लावतायत, त्यांना कामाला लावायला टाईम नाही आणि आपल्यासारख्यांनाही कुठं परमनंट म्हणून जॉब देणार नाही. म्हणजे ही एक वेळ वाया घालवण्यासाठी कोणाला सांगण्यासाठी ते कामालाच लावतात, कोणी कोणाला कामाला लावत नाही. फक्त एक आपल्यात ती उमेद पाहिजे का तिथं लढण्याची, उभं राहण्याची, तर आपणही त्या ठिकाणी सक्षम होऊ आणि एक चांगल्या प्रकारे प्रतिसाद लढा देऊ शकू. उद्या भवितव्यात राहुरी नगरपालिका असेल तर त्याही आज चालू केलं पाहिजे. आपण जोही शहराध्यक्ष देऊ तर त्याचं कामही त्या परिपूर्ण पुढे चाललं पाहिजे, जेणेकरून वार्ड पूर्ण बांधून झाले पाहिजे. म्हणजे काय होतं, आपण निवडणूक आले का डायरेक्ट सामोरे जाण्याचा प्रयत्न करतो आणि त्यात गाफील होऊन असतो. एक तर आपल्याला ना बुजबांधणी नाही, ना तिथं पोलिंग एजंट आहे का याचाही थांगपत्ता असत नाही. म्हणजे आपल्यालाच माहीत नाही ते मतदान होणार आहे का नाही. तर त्या शेवटपर्यंत आपण ते पूर्ण प्रोसिजर जर हाताळली तर आपल्याला काहीच अडचण राहणार नाही. भवितव्यात वंचित बहुजन आघाडी नगर जिल्ह्यात नक्कीच सक्सेस झालेला असेल. आज काही नाही पण नक्कीच आज एवढी चर्चा आहे नगर जिल्ह्यातून का आज तुमचं राज्यमंत्री PHचा जर मला फोन येतो म्हणजे नक्कीच वंचित बहुजन आघाडीचा धसका त्यांनी घेतलेला आहे राहुरी तालुक्यात. आणि पूर्ण तुमच्या राहुरी तालुक्यामुळे पूर्ण नगर जिल्ह्याचं आज वातावरण काल कोपरगावच्या मिटिंगमध्ये चांगलं जिल्ह्याचं वातावरण चांगलं झालं आणि कोपरगावच्या मिटिंगमध्ये नाव घेण्यात आलं का राहुरीचा मोर्चा चांगला झाला. आणि परत एकदा सर्व टीमचं मी राहुरी तालुक्याचे अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. जय भीम. सहकार्य करा सर्वांनी, नक्कीच वंचित बहुजन.